नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swami Krupa Drushti चॅनलमध्ये. आज आपण स्वामींच्या एका रूपाबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. पाहिल्यानंतर स्वामींच्या या रूपाबद्दल तुम्हाला माहीत होते का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर अन्नपूर्णा स्वरूप का धारण केले याची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. स्वामी समर्थांची लीला अगाध असल्याचा प्रत्येकाला प्रत्यय येत आलेला आहे. आजच्या काळातही स्वामींचे अनुभव पाहिले पाहिले आलेली माणसे हजारोंच्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतील. स्वामी कृपेचा भाव प्रत्येकाच्या बोलण्यात वागण्यात दिसून येतो. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना वेळोवेळी मदत केल्याचेही दिसून येते. स्वामींच्या आलेल्या अनुभवातून आपल्याला समजते की स्वामी भक्तांना कधीही एकटे पडू देत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा केवळ विश्वाचा मंत्र विश्वासाचा मंत्र नाही, तर खुद्द स्वामींचा आशीर्वाद आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची आजही श्रद्धा आहे. अशाच एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा रूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. ते अन्नपूर्णा रूप सारा स्वामी समर्थ महाराजांनी कसे धारण केले हे आपण बघूयात. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. भारतीय संस्कृती परंपरा परंपरानुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानले जाते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी अशाच एका प्रसंगी सेवेकऱ्यांना प्रसाद भोजन म्हणून दिला. कानो कोनाळी गावच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटांसह सुमारे शंभर सेवेकरी होते. दिवसभर चालून चालून त्या सर्वांना खूप भूक लागली होती. आणखी काही अंतर थोडे चालून गेल्यानंतर स्वामी एका शेतात बसले. खुद्द स्वामी आलेत म्हटल्यावर तेथील शेतकऱ्यांनी स्वामींना फळे खायला दिली. फलाहार केल्यानंतर स्वामींना पाणी दिले. स्वामींनी मात्र इतरांच्या भोजनाचे काय हा प्रश्न सर्वांनाच पडला. तेवढ्यात स्वामी समर्थांना की त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भटांसह आलेल्या सेवेकऱ्यांना वाटले की तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती, विश्वास होता. श्रीपाद भट काही न बोलता त्यातील काही सेवेकऱ्यांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तिथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केल्यानंतर ती महिला म्हणाली की आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, मात्र अजून ती आलेली नाहीत. सूर्यास्त होत आला आहे, आता कोणी येईल येईल असे वाटत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे अन्न ग्रहण करावे.
महिलेने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य सेवेकरी स्वामींकडे जाण्यास निघाले. श्रीपाद भटांनी त्या सुवासिनी सुवासिनी महिलेसही स्वामींकडे येण्याचा आग्रह केला. मात्र तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते असे म्हणून ती त्यांनी श्रीपाद भटांना पुढे पाठवून दिले. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यांना जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांनीच सर्व भक्तांना अन्ने अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्यांचे भाग्य होते ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लागले भाग्य लाभले. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपात सर्वत्र पूजन होऊ लागले.